नमस्कार मित्रांनो, तर पाहू शकता ration card फ्रीमध्ये मिळणार आहे. तर पाहू शकता 5 वर्षासाठी तुम्हाला ration card हे फ्रीमध्ये मिळणार आहे. तर केंद्र सरकारने तुम्हाला 5 वर्ष हे ration card फ्रीमध्ये दिलेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहो की जे ration card तुम्हाला ration card दुकानदार देतो ते ration card कसं चेक करायचं आहे, की तुम्हाला किती ration card मिळते. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे केंद्र सरकारच्या ॲप मार्फत म्हणजे ऑफिशियल ॲपमार्फत मी तुम्हाला सांगणार आहे की ration card तुम्हाला किती किलो ration card मिळत आहे, म्हणजे एका व्यक्तीला किती ration card हे मिळते, तुम्हाला किती गहू मिळते, किती तांदूळ मिळते. तर 2 मिनिटांमध्ये हे तुम्हाला सांगणार आहे मी. तर पाहू शकता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन देणार आहे की तुम्हाला कसं तुमचं चेक करायचं आहे. कोणत्याही व्यक्तीचं तुम्ही चेक करू शकता घर बसल्या आणि या ॲपमध्ये तुम्ही तर पाहू शकता चॅनलवरती पहिल्यांदा तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओ करूया स्टार्ट. तर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला प्ले स्टोअरवरती यायचं आहे. पाहू शकता प्ले स्टोअरवरती आल्यावर तुम्हाला इथं सर्च करायचं आहे. पाहू शकता मेरा राशन. तर मेरा राशन सर्च केल्यावर तो ऑफिशियल ॲप येऊन जाईल तुमच्यासमोर. पाहू शकता मेरा राशन हे ऑफिशियल ॲप आहे. हे ॲप तुम्हाला सर्वात पहिल्यांदा इन्स्टॉल करायचं आहे तुमच्या मोबाईलमध्ये. पाहू शकता हे इन्स्टॉल ॲप झाल्यानंतर तुम्हाला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर पाहू शकता तुम्हाला इथे परमिशन देणार आहे, ती परमिशन विचारणार आहे, ती परमिशन द्यायची आहे तुम्हाला. व परमिशन झाल्यानंतर पाहू शकता न्यू इंटरफेस ओपन होईल तुमच्यासमोर. तुम्हाला लोकेशनची परमिशन द्यायची आहे. त्यानंतर पाहू शकता तुम्ही इथे पूर्ण ऑफिशियल वेबसाईट आहे, या म्हणजे ॲप आहे. त्या ॲपवरती तुम्हाला सेटिंगमध्ये जायचं आहे. तुम्ही तुमच्या सेटिंगमध्ये जाऊन तुम्ही लँग्वेज चेंज करू शकता. तर पाहू शकता इथं सर्व लँग्वेजमध्ये तुम्हाला अवेलेबल आहे, मराठी, हिंदी, इंग्लिश, ऑल लँग्वेज आहे. ते इंडियामधल्या पूर्ण लँग्वेज इथे आहेत. तर तुम्ही इथं सर्वात पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं इथं पाहू शकता. तर इथे जो ऑप्शन जे आहे ते पाहू शकता. इथं तुम्हाला प्रत्येक ऑप्शन रजिस्ट्रेशन इथं पूर्ण ऑप्शन जे तुम्हाला इथे, तर इथं तुम्हाला पाहू शकता क्यूआर ते जे IDमध्ये इथं ग्रीन कलरचं ऑप्शन, तिथं तुम्हाला इथं 2 प्रकारे तुम्ही पाहू शकता. इथे तुम्ही ration card नंबर टाकून पाहू शकता किंवा आधार कार्ड नंबर टाकून पाहू शकता. तर इथे मी आधार कार्ड नंबर टाकून पाहणार आहे. तुम्हाला जर आधार कार्ड नंबर असेल तुमच्यापाशी तर तुम्ही आधार कार्ड नंबर टाकून पाहू शकता किंवा ration card नंबर टाकून पाहू शकता. तर सर्वात पहिले तुम्हाला काय करायचं आहे, ते आधार कार्ड नंबरवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा जो आधार कार्ड नंबर आहे तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. पाहू शकता आधार कार्ड नंबर जो आहे तो तुमचा आहे, तुम्हाला इथे टाकायचा आहे. इथे पूर्ण इन्फॉर्मेशन देणार आहे तुम्हाला. सर्वात पहिल्यांदा आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर इथे सबमिटवरती क्लिक करायचं आहे. सबमिटवरती जसं तुम्ही क्लिक करणार तर पाहू शकता तुमच्यासमोर जी इथं पेज लोड होत आहे. तर पाहू शकता तुमच्यासमोर इथे झालेलं आहे ओपन तुमचं पूर्ण इन्फॉर्मेशन. तुम्हाला गहू किती मिळतात आणि तांदूळ किती मिळतात इथे पूर्ण दाखवलेलं आहे. पाहू शकता तुमचा होम कोणत्या इथे तुम्ही महाराष्ट्र डिस्ट्रिक्ट, सब डिस्ट्रिक्ट, आमचं तुमचं ration card number, PVC ID, त्यानंतर तुमचा आधार कार्ड नंबर here. तर पाहू शकता इथं तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन दिलेली. असेच व्हिडिओ पाहण्याकरता आमच्या यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय.